नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी करणार आहोत. करायला खूप सोपी आहे. न खाणारे सुद्धा ही भाजी या पद्धतीने केल्यावर आवडीनंच खाणार हे नक्की. तर इथे भाजी बनवण्यासाठी कट करून घेतलेली आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायचा आहे. त्यानंतर लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता लालसर झाल्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे आवडीनुसार. मीडियम गॅस ठेवलेला आहे. कट केलेला दुधी भोपळा टाकायचा आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळदी पावडर, धने जिरे पावडर, चवीपुरते मीठ टाकायचं आहे. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहे. तीन चार मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता झाकण उघडलेलं आहे. अजून थोडी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. आता आपण कूट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत झाकून ठेवायचं आहे. आता एक चार मिनिटांना झाकण काढलेलं आहे. तर आपली ही भाजी शिजलेली आहे. यावरती कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर एकदम झटपट ही भाजी तयार होते. अशा पद्धतीत तुम्ही पण नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आजची ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.